आजचा विषय असा आहे, दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता 2 मिनिटे मौन स्तब्धता पाळून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्याबाबत. हा महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाने काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 15 जानेवारी 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. या ठिकाणी आपण पाहूया. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आदर व्यक्त करण्यासाठी दिनांक 30 जानेवारी रोजी दरवर्षी संपूर्ण देशभर 2 मिनिटे मौन पाळून त्यांना आदरांजली वाहण्यात येते. त्यानुसार यावर्षी देखील गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता 2 मिनिटे मौन पाळून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात यावा. गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता पाळण्यात यावयाच्या मौनची सुरुवात होण्यापूर्वी सकाळी ठीक 10 वाजून 59 पासून म्हणजे 11 वाजेपर्यंत इशारा भोंगा वाजवण्यात येईल. सदर इशारा भोंगा संपल्यानंतर सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, आस्थापना, शैक्षणिक संस्था, विद्यापीठे मधील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच नागरिक आदी सर्वांनी 2 मिनिटे मौन पाळावे. सकाळी ठीक 11 वाजून 2 मिनिटांनी मौन संपल्यासंबंधीचा इशारा भोंगा सकाळी ठीक 11 वाजून 3 मिनिटांपर्यंत वाजवण्यात येईल. बघा, जेथे भोंग्याची व्यवस्था नसेल तेथे वरीलप्रमाणे सकाळी ठीक 11 वाजता मौन पाळण्याबाबत योग्य ते निर्देश संबंधितांना देण्यात यावेत व हुतात्म्यांना आदरांजली गंभीरपणे व योग्य त्या आदराने मौन पाळून देण्यात येईल याची दक्षता घेण्यात यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरी संक्षेपित करून साक्षांकित करून काढण्यात येत आहे. म्हणजे अशा प्रकारचं हे संबंधित परिपत्रक निघालेलं आहे, जेणेकरून आपल्याला 30 तारखेला म्हणजे 30 जानेवारी 2025ला वार वार गुरुवार रोजी आपल्याला ठीक 11 वाजता 2 मिनिटाचा मौन पाळायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.